Zee T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
नमस्कार, अ, मी Santosh Jadhav, G T V news Maharashtra प्रतिनिधी, आखाडा बाळापूर. तर आपण आलो आहोत हिंगोली जिल्ह्यातील आखाडा बाळापूर येथील. अ, तर आखाडा बाळापूर हे क- कळमनुरी तालुक्यातील मोठी ग्रामपंचायत म्हणून ओळखली जात अ, जात आहे. तर आपल्यासोबत आहेत अ, शेफी डोंगरगावकर सर, अ, जे की पत्रकार आहेत. तर अ, त्यांना थोडक्यात मतदान मतदान का करावे याच्याबद्दल थोडी माहिती घेऊया. तर सर, काय सांगाल, मतदान का करावे?
भारतीय संविधानामध्ये आज लोकशाहीचा सर्वात मोठा महोत्सव आहे असं माझं मत आहे. आणि या महा महोत्सवामध्ये सगळ्याच जेवढ्या ज्या अम, लोकशाहीमध्ये संविधानाने ज्या सर्वांना मतदानाचा अधिकार दिला आहे, तो अधिकार सर्वांनी निर निसंकोचपणे बजावला पाहिजे आणि हे उज्ज्वल भविष्यासाठी आणि ब- येणाऱ्या पिढीसाठी आणि भारताच्या विकासासाठी आवश्यक आहे आणि सर्वांनी मतदान केलं पाहिजे आणि आपल्या करून घेतलं पाहिजे. ही सर्वात मोठी बाब आहे.
धन्यवाद. नमस्कार, मी Santosh Jadhav, G T news Maharashtra प्रतिनिधी, आखाडा बाळापूर. तर आपण आलो आलो आहोत हिंगोली जिल्ह्यातील कळमनुरी तालुक्यातील पिंपरी या ठिकाणी. तर आपण जाणून घेऊया की अ, या ठिकाणची अ, मतदात्याची लोकसंख्या किती आहे आणि किती अ, मतदान होणे अपेक्षित आहे. तर आपल्यासोबत आहेत अ, गावकरी. तर अ, त्यांना विचार, आपलं नाव?
धनंजय रमेश कदम. गावामध्ये पूर्ण वोटिंग आहे नऊशे सात, त्याच्यापैकी सातशेच्या जवळपास वोटिंग होईल.
हां, तर अ, आपलं काय मतदान अ, मत आहे की मतदान का करावे?
मतदान हे लोकशाहीसाठी करणं गरजेचं आहे आणि सर्वसामान्याचा अधिकार आहे मतदान करणे. पुढचं सांगा.
धन्यवाद.